नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व?
कोणत्या त्या
I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर आज आम्ही पुण्यावरून गावाला दाजीच्या मळ्यामध्ये जाण्याचा विचार केलेला आहे.
जुन्या का? हा द्यायच्या हो ताई, लय मोठाले टपली ते तीन तीन साड्या चार चार साड्या लय मोठाले टपले ते.
तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्हाला मी आज गावाकडील शेती आणि दाजीचा मळा दाखवणार आहे.
हा तेवढं आहे. तसं नाही घ्यायचं मग तुम्ही तुम्ही बकेटी बकेटी घेशात का तुम्ही त्या बा वासंती कपडे ठेवलेल्या तसल्या मग बऱ्या म्हटलं डाळी दुळी कुड्या पापड ठेवायला पण चांगल्या आहेत.
तर आम्ही सकाळी इथे नगरच्या पुढे करंजीमध्ये सात साडेसातला पोहोचलो होतो आणि इथं थोडं आम्ही ठरवलं की चला इथे आता गरमागरम नाश्ता भेटतो, तर आपण इथे एक थोडा वेळ थांबून नाश्ता वगैरे करून घेऊ, म्हणजे पुढे आपल्याला काही टेन्शन राहणार नाही.
हा का? त्या त्या पण असं डाळी दुळी काही ठेवायला काम येतात, शेंगा बिंगा काही.
तर इथे थांबलो आम्ही आणि मस्त गरमागरम मिसळपावची ऑर्डर दिली.
हा का?
मावस भाऊचं मध्ये शूटिंग करताना मावस भाऊ म्हणत होता मी आंघोळ नाही केली आहे, माझा काय चेहरा चांगला दिसत नाही.
ते परत तो माणूसच नाही आला काय तुम्ही बकेट घेतल्या?
पण त्याला म्हटलं मी कॅमेऱ्यामध्ये मस्त दिसतोस, तर तो पण खुश झाला.
हा.
आणि नंतर आम्ही मग <clears throat> मस्त मिसळपाव खाल्ली. आणि गावाकडे मित्रांनो थंडी जास्त आहे, त्यामुळे मी तर जॅकेट घातलं होतं, पण बाकी दाजीनी त्यांनी जॅकेट नव्हतं घातलं, तर त्यांना थंडी जास्त वा लागत होती.
हा हा.
तर मिसळ खाऊन झाल्यानंतर आम्ही मिसळ खाल्ल्यानंतर आम्ही पुढचा प्रवास चालू केला.
गीताने थोडी ठेवलेलं काही.
आणि नंतर मग आम्ही जाताना गाडीमध्ये काही म्युझिक, काही गाणे वगैरे ऐकावं म्हणून प्रशांतला ब्लूटूथ कनेक्ट करायचं सांगितलं. तर प्रशांतला काय ब्लूटूथ कनेक्ट झालं नाही. खूप वेळ तो झटत होता, पण त्याला काय ब्लूटूथ कनेक्ट होत नव्हतं. मावस भाऊ पण ट्राय करत होता, पण त्याला पण कनेक्ट झालं नाही. नंतर मग थोड्या वेळानं मग थोडा आपण प्रयत्न करून ब्लूटूथ कनेक्ट झाला आणि आम्ही मस्त म्युझिक ऐकत ऐकत प्रवास करत होतो. तर हे तिथला परिसर आहे. दाजी आमचे मस्त निवांत बसले होते. दाजींना खूप झोप आलेली होती, कारण पहाटे चार वाजता उठले, सर्व उठले होते आणि सर्वांना झोप आली होती. पण आम्ही गप्पा मारून हसी मस्करी करून झोप वगैरे सर्व उडून गेली होती दाजींची. आणि हा बघा, हा पाथर्डीच्या तिथलं स्को हायस्कूल आहे, जे एकदम निवांत एकदम मोकळ्या जागेवरती आहे. आजूबाजूला काहीच नाही आहे, सर्व जमीन वगैरे आहे. मावस भाऊ गाडी चालवत होता, त्यामुळं दाजी आणि मी पाठीमागे निवांत बसलो होतो. मी मस्त शूट करत होतो, मावस भावाची चेष्टा मस्करी पण करत होतो. आता आम्ही पोहोचलेलो आहोत दाजींच्या त्यांच्या मळ्यामध्ये. तर हा मळा आहे कोरडगावच्या जवळ, कोळसांगवी म्हणून तिथे आहे हा दाजीचा त्यांचा मळा आणि ते त्यांची बागायती जमीन आहे. हा त्यांचा मळ्यामधील घर आहे, जे म्हणजे तिथे राहायला सध्या कोणीच नाही आहे, पण एक चांगलं राहावं म्हणून त्याला प्लास्टर वगैरे करून घेतलं आहे. समोरच ऊस ऊसाचं शेत आहे, जो की ऊस पण चांगला आता तोडणीला आलेला आहे. ऊस पाहून तर मला ऊस खाण्याची खूपच इच्छा झाली होती. हे तिथले एक देव आहे, म्हणजे देवीचं काहीतरी स्थान आहे, पार वगैरे त्यासाठी बनवलेलं आहे. तर घरी कुणी इथं राहायला नसल्यामुळे तिथे जरा कचरा वगैरे गवत वगैरे जास्त झालेला आहे. आता आम्ही पाठीमागे एक दाजीच्या त्यांच्या शेतामध्ये चाललेलो आहोत, जे की नवीन लागवडीसाठी तिथे ट्रॅक्टर लेवलिंग करत आहे जमिनीची, कारण ते पाणी व्यवस्थित जमिनीला बसत नव्हतं, त्यासाठी ते लेवलिंग करत आहोत. हे जे समोरचं घास वगैरे आहे, ही जमीन दाईच्या त्यांच्या चुलत्याची आहे. हा ऊस दाईचा त्यांचा आहे. ऊस खावं म्हटलं पण ऊस हा दोनशे पासष्ट जातीचा आहे, त्यामध्ये त्या खूप कडक असतो आणि खायला ते काटे पण असतात त्याला वाड्यांना. तर म्हटलं जाऊ द्या नको, दुसरी का दुसऱ्या ज शेतामध्ये आहे ऊस तो खाऊ, जो की खालच्या साईडला आहे. तर हे बघा लेवलचं काम चालू आहे, खूप मस्त असं त्यांनी लेवल केलं आहे. म्हणजे एक दोन फूट मातीचा लेअर त्यांनी हे करून पूर्ण लेवल केले आहे. म्हणजे पाण्याला एक साईडवरून दुसऱ्या साईडवरती जाण्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही, अशी ही जमिनीची लेवलिंग केलेली आहे. आणि हे जे पलीकडे जी जमीन आहे ऊसाच्या बाजूची, तर इथे पण ऊस लागवड करायची आहे आणि त्यामध्ये कांद्याची पण लागवड करायची आहे. म्हणजे एक दुहेरी पीक इथे घ्यायचं आहे, त्यासाठी ही पलीकडची जमीन तयार करून ठेवलेली आहे. यासाठी जे रोप लागणार आहे ते पण मी तुम्हाला आता पुढे दाखवणार आहे, जे कांद्याचं रोप वगैरे टाकलेलं आहे. तर मित्रांनो, गावाकडे गावाकडे जो आनंद आहे तो सिटीमध्ये नाही भेटत, कारण गावाकडे जी हवा असते, जे क्लायमेट असते ते एकदम शु शुद्ध आणि नॅचरली असते, प्रदूषण कुठलंच नसते आणि खाण्यापिण्याचं पण जे शेतीमध्ये भेटतं ते पण नॅचरली म्हणजे गावरान असते. तर हे बघा, हे ते कांद्याचं रोप आहे, जे की मी तुम्हाला आत्ता सांगितलं होतं की ऊसाबरोबर याची लागवड करायची आहे. आणि हे रोप आता मस्त लागवडीसाठी तयार झालेलं आहे. इथे भुईमुग पण आहे, भुईमुग पण चांगला झालेला आहे. आणि आता हे जे रोप आहे हे आपल्याला इथे बाजूच्या त्या मोकळ्या जमिनीमध्ये ऊसाबरोबर याची लागवड करायची आहे.
नंतर आम्ही तिथून आता खालच्या बाजूला जी जमीन आहे तिकडे निघालेलो आहोत. आणि ही जी बाजूची जमीन आहे ही त्यांच्या शेजाऱ्यांची आहे, त्यांचं पण गहू वगैरे आहे. तर म्हणजे इकडे सर्वांचेच पीक पाणी जे आहे म्हणजे बागायती जमिनी असल्यामुळे सर्वांचे पीक एकदम चांगल्या क्वालिटीचे आणि चांगले आहेत. आमच्या दाजीचे त्यांच्या पण विहीर आहे. विहिरीला पाणी एवढं आहे मित्रांनो की तीन मोटर मोटर आहेत त्याच्यामध्ये पाच पाचच्या, तरी पण पाणी कमी होत नाही, एवढं पाणी आहे त्या विहिरीला. आणि ही खालची जमीन आहे, इथे ही जे जमिनीमध्ये बटाट्याची लागवड केलेली आहे. तर हे बटाटे आता तुम्हाला दिसत नाही, जे काळे काळे वाळलेले जे वेल आहेत ते बटाट्याचे आहेत. तर आत्ता सध्या काढणी चालू आहे बटाट्याची, अर्धे बटाटे काढलेले आहेत. प्रशांत आमचा छोटे छोटे राहिलेले बटाटे गोळा करत आहे टी शर्टमध्ये, टी शर्टमध्ये तो बटाटे गोळा करत आहे. बटाट्याचं खूप मस्त अशी लाग उत्पन्न निघालेलं आहे, म्हणजे बटाटे खूप पोचलेले आहेत मित्रांनो याच्यामधले. हे तुम्हाला मी आता एक बटाटा दाखवतो, पहा कसा एकदम पांढरा शुभ्र, कुठलाही डाग किंवा कीड कीड वगैरे त्याला लागलेली नाही आहे, एकदम फ्रेश असा बटाटा आहे. आणि हे अर्धी इकडची बाजू जी आहे आणखीन ते हार्वेस्ट करायची बाकी आहे. हा पहा बटाटा, एकच अर्धा किलोच्या वरती असेल मित्रांनो हा बटाटा. तर एवढं पोचलेला आहे बटाटा. म्हणजे मोठा बटाटा आपल्याला चिप्स वगैरे किंवा वेप पापड्या वगैरे बनवण्यासाठी महिलांना जास्त फायदा येतो. आता आम्ही काही बटाटे काढायचा प्रयत्न करत आहोत की चला आपण बी ट्राय करून पाहावा. दाजी म्हटले की कसा बटाटा निघतोय, त्यासाठी आम्ही इथे बळीरामाला म्हणजे बैल जुंपत आहेत दाजी. तर एक बळीरामाचा तास आणून पाहू म्हटले की कसा निघतोय बटाटा. चला तर पाहूया बटाटा. हे पहा बळीराम पुढे चालू आहे आणि पाठीमागे कसा बटाटा निघतोय पहा. तर किती मस्त असा पांढरा शुभ्र असे बटाटे निघत आहेत. खूप दिवसानंतर बैल आणि बळीराम पण चालवायला भेटले दाजींना. आणि मावस भाऊ पण बटाटे पाहत आहे. नंतर प्रशांत इकडे शेळींच्या करडाबरोबर मस्ती करत आहे आणि मस्ती त्याला खूप नाद आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा गावचा ब्लॉग तुम्हाला दाजीच्या शेतामधील? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन नवीन ब्लॉग घेऊन येऊ.